आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही जे भगोने नेण्याचं कार्य सध्या व्हायले. आणि मित्रांनो, या ठिकाणी जे यज्ञ होणार आहे ते सर्व यज्ञ आता तयार झालेले आहेत. आणि मित्रांनो, सोबतच या ठिकाणी पाणी पिण्याची पण जे सोय आहे ते बघू शकता किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे जे नळ लावलेले आहेत, जेवण जसं या ठिकाणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण उभे आहोत नांदेडमधील गोपाळ चावडी या ठिकाणी आणि या ठिकाणी होणार आहे विश्वशांती 108 महायज्ञाचा कार्यक्रम. आणि या यज्ञ जे होणार आहे त्याच्यामध्ये 5 ते 12 फेब्रुवारीपर्यंत हे यज्ञ चालू राहणार आहे. आणि सोबतच इथं महाप्रसादाचा पण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे आणि लाखोंच्या संख्येने जे भाविक येणार आहेत त्यांना जेवणाची सोय आणि तिथं स्वयंपाक वगैरे कशा प्रकारे बनतो, चुली वगैरे कशा मांडण्यात आले, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आता मोठ्या ट्रकमध्ये हे सर्व जे भगोने जे पण स्वयंपाकाला लागण्यात येणार आहे, कढई, भगोने जे रिकामी वगैरे सर्व सध्या उतरण्याचा कार्यक्रम सध्या इथं हे चालू आहे. आणि या ठिकाणी बघू शकता किती जास्त क्वांटिटीमध्ये इथे बकेटी जे वरणासाठी भाजीसाठी लागण्यात येणार आहेत ते सध्या ठेवण्यात येत आहे. सोबतच इथं जे टेबल मांडण्यात येणार आहे ज्याच्यावरती स्वयंपाक देण्यात येणार आहे लोकांना खाण्यासाठी, हे टेबल पण ठेवण्यात आलेले आहे. आणि सोबत या ठिकाणी आहे जे रिकामी आहेत ज्याच्यावरती स्वीट वगैरे जे पण गोड होईल <clears throat> किंवा चपात्या वगैरे जे पण ठेवण्यात येणार आहे ते याच्यामध्ये ठेवण्यात येणार आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जे चपात्या पोळी वगैरे होईल ते याच्यावरती बनणार आहेत. सध्या हे सर्व सामान उतरण्याचं कार्य या ठिकाणी चालू आहे, कारण की 5 तारखे म्हणजे उद्यापासूनच हे सर्व कार्यक्रम मोठा जो महोत्सव आहे तो चालू होणार आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की तब्बल 100 चुली या ठिकाणी मांडण्यात आलेल्या आहेत आणि सध्या याचं बांधकाम वगैरे पण झालेलं आहे. आणि चूल पण बघू शकता तुम्ही किती खोल चूल आहे, कारण की याच्यामध्ये जे लाकडं टाकण्यात येणार आहेत ते पण खूप जास्त क्वांटिटीमध्ये टाकावं लागणार आहेत. कारण की भगोने पण बघू शकता तुम्ही किती मोठ्या साईजमध्ये हे भगोने आहेत, कारण की लाखोंच्या संख्येने हे जे भाविक येणार आहेत त्यांना जेवणाची सोय हे ठेवण्यात या ठिकाणी आलेली आहे. तर खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये इथं महाप्रसाद बनवण्यात येणार आहे. आणि सोबतच इथं जे चुलीमध्ये लाकडं वगैरे टाकतात हे लाकडं बघू शकता की किती जास्त प्रमाणात या ठिकाणी आणून ठेवलेलं आहे आणि कंटिन्यू चुली या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. संपूर्ण बघू शकता तुम्ही, या एका साईडला सर्व चुली आहेत मांडलेल्या. आणि सोबतच जेव्हा जेवण वगैरे झाल्यानंतरच्याला या ठिकाणी जे आहे इथे जे पाईपलाईन, नळाची पाईपलाईन असते, त्या नळाच्या पाईपलाईनचं कार्य या ठिकाणी करण्यात आले आहे. जे पाणी वगैरे लागते स्वयंपाकाला किंवा जे पिण्यासाठी, हे बघा, हे सध्या नळ जे आहेत इथं लावण्यात आलेले आहेत संपूर्ण. आणि हे जे भगोने बघायला तुम्ही, किती मोठ्या मोठ्या साईजमध्ये जे भगोने आहेत ते या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. 5 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारीपर्यंत हा महायज्ञाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तर दिवस रात्र या ठिकाणी भंडारे पण चालणार आहेत, महाप्रसाद. त्याचबरोबर या ठिकाणी जे सामान सध्या उतरण्यात येणार आहे. तर प्रत्येक अपडेट आपण या ठिकाणचे देणार आहोत आपल्या पेजला. जर तुम्ही नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो, या ठिकाणी जे लाखोंच्या संख्येने भाविक जेवण वगैरे करणार आहेत, त्यांचे हे जे चुली आहेत त्याच्यासमोरच या ठिकाणी हे जे बेड बनवण्यात येणार आहे, हे सध्या काम चालू आहे इथलं. आणि या बेडवरती पूर्ण जे इथले भांडे वगैरे आहे ते धुण्याचं कार्य, घासण्याचं कार्य या ठिकाणी होणार आहे. बघू शकता अजून याचं सध्या कार्य चालू आहे. खूप मोठ्या प्रमाणात हे पण बेड बनवण्यात येणार, कारण की लाखोंच्या संख्येने हे जे भाविक वगैरे येणार आहेत त्यांचं स्वयंपाक पण जास्त होईल, भांडे वगैरे धुण्याचं जे कार्य या ठिकाणी होईल. आणि पूर्ण सध्या या ठिकाणी नाली बनवण्यात येणार आहे, जिथून पाणी जे आहे ते सोडण्यात येईल, जे खाली उतरतील समजा. आणि मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता तुम्ही जे भगोने नेण्याचं कार्य सध्या व्हायले, कारण की याची चुली आहेत, प्रत्येक चुलीवरती हे मोठे मोठे साईजचे जे भगोने आहेत. दादा, किती क्विंटल होते एका टायमाला याच्यात अंदाजे?
याच्यामध्ये 1.5 क्विंटल.
1.5 क्विंटल, म्हणजे एका टायमाला 1.5 क्विंटल याच्यावरची जी भाजी वरण जे पण राहील ते होणार समजा. तर मित्रांनो, सध्या भगोने प्रत्येक शेगडीवरती हे जे इथे जे चुली मांडण्यात आलेले आहेत तिथं ठेवण्यात येणार आहे यायला इथं. आणि या ठिकाणी जवळपास 50 ते 1 लाख भाविकांना रोज येथे महाप्रसादाचा लाभ होईल. आणि हे भगोने पण बघू शकता तुम्ही किती मोठ्या साईज मध्ये भगोने आहेत.
आणि मित्रांनो, सोबतच या ठिकाणी पाणी पिण्याची पण जे सोय आहे ते बघू शकता किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी करण्यात आलेली आहे. हे जे नळं लावलेले आहेत, जेवण जसं या ठिकाणी ह्या टेंटमध्ये जेवण जसं झालं तसंच ह्या उजव्या बाजूला आपल्याला इथं पाणी पिण्याची सोय करण्यात आली आहे. प्रत्येकाला नळं वगैरे बसवण्यात आलेले आहे, पाईप वगैरे. आणि बघू शकता किती व्यवस्थित नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि हे एका टेंटमध्ये जवळपास तुम्ही बघू शकता ह्या बाजूला आणि त्या दोन्ही बाजूला असे 25 ते 30 नळं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. कारण की ह्या टेंटमध्ये लाखोंच्या संख्येनं जे भाविक आहेत ते महाप्रसादाचा लाभ घेतील. आणि दोन्ही टेंटमध्ये वेगळ्या वेगळ्या टेंटमध्ये वेगळे वेगळे, जसं या टेंटमध्ये महिला, त्या टेंटमध्ये पुरुष, किंवा त्या टेंटमध्ये महिला, या टेंटमध्ये पुरुष, असे जे भाविक येणार आहेत ते महाप्रसादाचा लाभ जेव्हा घेतील तेव्हा या ठिकाणी त्यांना पाणी पिण्याची एकदम उत्तम अशी सोय ठेवण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे श्री केदारेश्वर महाद्वार, या महाद्वारमध्येच आपल्याला 108 महायज्ञ जे होणार आहेत. आणि मित्रांनो, या ठिकाणी जे यज्ञ होणार आहेत ते सर्व यज्ञ आता तयार झालेले आहेत. संपूर्ण याचं कलरिंगचं वगैरे काम पण सगळं कंप्लीट झालेलं आहे. आणि टोटल 108 यज्ञ चे जे कुंड आहेत ते या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. बघू शकता कुंड किती चांगल्या प्रकारे या ठिकाणी याचं बांधकाम वगैरे करून याला कलरिंग करायचं काम केलेलं आहे. सोबतच प्रत्येक कुंड जे बनवण्यात आलेलं आहे त्याचं जे आकार आहे तुम्ही पाहू शकता, वेगळ्या वेगळ्या आकारामध्ये हे कुंड बनवण्यात आलेले आहेत. जसं की या ठिकाणी गोल, या ठिकाणी त्रिकोण, त्याचबरोबर या ठिकाणी वेगळा आकार आहे. आता प्रत्येक आकाराची आपल्याला नावं माहिती नाहीत, तरी आपल्या हिशोबाने आपण म्हणू शकतो. या ठिकाणी हे जे दिवा आहे त्याच्यामध्ये आणि समोर चौकोन आकारामध्ये प्रत्येक कुंडाचे आकार जे आहेत ते वेगळे वेगळे या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. आणि बघू शकता किती सुंदर असे हे जे यज्ञाचे कुंड आहेत ते बनवण्यात आलेले आहेत. झालं फायनल स्टेजमध्ये सध्या काम चालू आहे, कारण की अवघ्या काही तासामध्येच हे महायज्ञाचा कार्यक्रम जे आहे ते सुरू होणार आहे. 5 तारीख ते 12 तारखेपर्यंत हा महायज्ञाचा कार्यक्रम जो आहे तो ठेवण्यात आलेला आहे. सोबतच या ठिकाणी बघू शकता तुम्ही कशी तयारी चालू आहे.
विश्वशांती 108 महायज्ञ या ठिकाणी होणार आहेत. तर अवश्य तुम्ही तुमच्या परिवाराला, मित्रांना, सर्वांना घेऊन या यज्ञाचा लाभ घ्या. सोबतच इथं महापुराण कथा देखील होणार आहे. त्याचसोबत या ठिकाणी महाप्रसादाचा पण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
मी बाहेरून येतो हा.
या कार्यक्रमामध्ये मान्य माजी मुख्यमंत्री मान्य खासदार श्री अशोकरावजी चव्हाणजी स्वागत अध्यक्ष आहे. तसेच इथं सर्वांना माननीय प्रधानमंत्रीपासून माननीय सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, सर्व राज्यांचे शिवाचार्य आणि विशेषपणे विश्वविख्यात ज्योतिर्लिंग 12 ज्योतिर्लिंग आहे आपला भारत देशामध्ये. 12 ज्योतिर्लिंगाची प्रधान पुजारी लोकांना बी इथं आव्हान दिलेलं आहे. सर्व पुजारी लोक आणि शिवाचार्यजन, सर्व राजकीय गण्य, सर्व सद्भक्तगण उपस्थित राहणार आहे. सर्व भाविक भक्तांना तुम्ही येऊन या कार्यक्रमाचे लाभ घ्यावे आणि इथं येणारे सर्व भाविक भक्तांच्या सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 12पर्यंत महाप्रसादाची व्यवस्था बी केलेली आहे. सर्वजण राहण्याची बी व्यवस्था खूप आहे इथं. सगळे भक्तजन येऊन शिवकथाची का म्हणजे सृष्टीकर्ता परमपिता परमेश्वर त्यांचे वर्णन शिवकथामध्ये होणार आहे. सर्व भक्तजन इथे येऊन सर्व शिवकथांचे व्याख्यान ऐकून आपलं जीवन कृतार्थ करावे.
एक मिनिट.